नमस्कार मित्रांनो, मी मोनिका तुम्हा सर्वांचं Maha Jobs and Yojana या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. मित्रांनो, या चॅनलवरती आपण गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या योजना असतील त्यांची माहिती पाहत असतो. यासोबतच गव्हर्नमेंट कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स होतात त्याचीही माहिती आपण या चॅनलवरती पाहत असतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी एक योजना सुरू केलेली आहे. ती योजना म्हणजे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे. यासाठीचा GR शासनाने नुकताच प्रसिद्ध केलेला आहे. मग आज आपण या व्हिडिओमध्ये या योजनेची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्या GR मध्ये काय दिलेलं आहे, शासनाचा निर्णय काय आहे, पात्रता काय आहे, कालावधी काय आहे, या योजनेची अंमलबजावणी कोण करणार आहे, तर ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हा GR राज्य शासनाने 25 जुलै 2024 ला प्रसिद्ध केलेला आहे आणि हा GR मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबवण्याबाबतचा आहे. मग शासनाचा निर्णय काय आहे ते आपण पाहूयात. शासनाने यामध्ये असं सांगितलेलं आहे की भारतीय शेती ही मुख्यतः पावसावर अवलंबून आहे आणि गेल्या काही वर्षात जे काही जागतिक वातावरणीय बदल झालेले आहेत त्याचा परिणाम हा मोसमी हवामानावर म्हणजेच पावसावरती झालेला आहे आणि त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. मग शेतकऱ्यांच्या या अडचणी दूर करण्यासाठी राज्य शासनाने एप्रिल 2024 पासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे असं शासनाने सांगितलेलं आहे. मग आता या योजनेचा कालावधी काय आहे ते पाहूयात. तर सदर योजनेचा कालावधी हा 5 वर्षासाठी असेल, म्हणजेच एप्रिल 2024 ते मार्च 2029 पर्यंत ही योजना राबविण्यात येईल आणि 3 वर्षाच्या कालावधीनंतर या योजनेचा आढावा घेण्यात येईल आणि त्यावरून ही योजना पुढे कशी राबवायची त्याबाबतचा निर्णय शासन घेईल. ठीक आहे, अशा प्रकारे या योजनेचा सध्याचा कालावधी हा 5 वर्षासाठीचा आहे. आता या योजनेसाठीची पात्रता काय आहे, तर राज्यातील 7.5 HP पर्यंत शेती पंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेती पंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील. म्हणजेच जर शेतकऱ्याकडे 7.5 HP पर्यंत कृषी पंप असतील तर ते शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतील. आता या योजनेची अंमलबजावणी कोण करणार आहे, तर या योजनेची अंमलबजावणी ही महावितरण करणार आहे. यासाठी वेगळा असा अर्ज करायची गरज नाहीये. महावितरणाकडे तुमचं जी काय माहिती आहे ती ऑलरेडी आहे, त्यानुसार तुम्हाला जे काय लाईट बिल येणार आहे त्याप्रमाणे लाईट बिल येईल आणि शेतकऱ्याला जेवढं काय वीज बिल माफ होणार आहे, सवलत मिळणार आहे, तेवढं वीज बिल हे शासन महावितरणाला वितरित करणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या योजनेचा लाभ ज्या शेतकऱ्यांकडे 7.5 हॉर्स पॉवर पर्यंतचे शेती पंप आहेत अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे शासनाने शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना राबवली आहे. त्याचं GR ही आला आहे आणि त्याची प्रोसेस ही आता लवकरच सुरू होईल. या योजनेमुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या बऱ्याच अडचणी दूर होणार आहेत. ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी योजना आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला ही सर्व माहिती समजली असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्हाला जर माझ्या चॅनलवरची माहिती आवडत असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.